नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल कुशल बद्रिकेने एक हटके पोस्ट केलेली आहे आणि ती सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. येरे येरे पैसा या चित्रपटाचे आजवर दोन भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहे. या चित्रपटाच्या दोन्ही भागांनी बॉक्स ऑफिसवर यश मिळवल्यावर आता लवकरच या बहुचर्चित कॉमेडी चित्रपटाचा तिसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. येत्या अठरा जुलैला येरे येरे पैसा तीन प्रदर्शित होणार आहे. त्यापूर्वी या सिनेमाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडलेला आहे. येरे येरे पैसाच्या प्रीमियरला मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. सिनेमा पाहिल्यावर लोकप्रिय अभिनेता कुशल बद्रिकेने या सिनेमासाठी आणि दिग्दर्शक संजय जाधव यांच्यासाठी खास पोस्ट शेअर केलेली आहे. कोणताही सिनेमा प्रदर्शित करणं म्हणजे मुलीचं लग्न लावण्यासारखं आहे, असं कुशल बद्रिकेने या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्यांची ही हटके पोस्ट नेमकी काय आहे ती जाणून घेऊया. कुशल बद्रिकेने पोस्ट शेअर करत लिहिले आहे, एक सिनेमा प्रदर्शित करणं म्हणजे पोरीचं लग्न लावण्यासारखं आहे. म्हणजे कसं, मुलीला चांगलं शिकवायचं, छान संस्कार करायचे आणि वयात आली की एखादा मुहूर्त बघून लावून द्यायचं लग्न. आता प्रेक्षक म्हणजे सासरची माणसं ठरवणार तिचं भवितव्य. हां, आता काही मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये म्हणजे ओ टी टीवर राहतात, पण संजय जाधवची कन्या ची सौ का येरे येरे पैसा ही रीतसर लग्न करून थिएटरचा उंबरा ओलांडून तुमच्याकडे येत आहे. तिला नांदवा ही विनंती. माझं नातं ऑडियन्स म्हणून मुलीच्या सासरकडूनही आहे आणि एक कलाकार म्हणून माहेरकडूनही आहे. म्हणून हक्काने सांगतो, मुलीवर छान संस्कार झालेले आहे. आता तुमच्या शुभ आशीर्वादाची गरज आहे. बाकी कार्यसिद्धीस सी आणि ए व्ही के समर्थ आहे. आमच्या दादाच्या सिनेमाला यायचं हा. तेजस्विनी पंडित, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, संजय नार्वेकर, नागेश भोसले, आनंद इंगळे, विशाखा सुभेदार, सोनाली खरे, विजय आनंद, वनिता खराड, मीरा जगन्नाथ, जयवंत वाडकर, ईशा खोपेकर, समस्त येरे येरे पैसा तीन परिवार आपलं स्वागत करीत आहे. दरम्यान कुशलच्या पोस्टवर सिद्धार्थ जाधवने खूप प्रेम भावा अशी कमेंट केलेली आहे. तर कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरने किती छान लिहिलं आहेस दादा, भारीच अशी प्रतिक्रिया कुशलची पोस्ट वाचून दिलेली आहे. तेजस्विनी पंडित, हर्षदा खानविलकर, विशाखा सुभेदार या सगळ्यांनी कुशलने लिहिलेल्या पोस्टचं भरभरून कौतुक केलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये येरे येरे पैसा या चित्रपटाबद्दल कुशल बद्रिकेने एक हटके पोस्ट केलेली आहे आणि ती सध्या व्हायरल होत आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. येरे येरे पैसा या चित्रपटाचे आजवर दोन भाग प्रेक्षकांच्या भेटीला आलेले आहे. या चित्रपटाच्या दोन्ही भागांनी बॉक्स ऑफिसवर यश मिळवल्यावर आता लवकरच या बहुचर्चित कॉमेडी चित्रपटाचा तिसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. येत्या अठरा जुलैला येरे येरे पैसा तीन प्रदर्शित होणार आहे. त्यापूर्वी या सिनेमाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडलेला आहे. येरे येरे पैसाच्या प्रीमियरला मराठी मनोरंजन विश्वातील अनेक कलाकारांनी उपस्थिती लावली होती. सिनेमा पाहिल्यावर लोकप्रिय अभिनेता कुशल बद्रिकेने या सिनेमासाठी आणि दिग्दर्शक संजय जाधव यांच्यासाठी खास पोस्ट शेअर केलेली आहे. कोणताही सिनेमा प्रदर्शित करणं म्हणजे मुलीचं लग्न लावण्यासारखं आहे असं कुशल बद्रिकेने या पोस्टमध्ये म्हटलेलं आहे. त्यांची ही हटके पोस्ट नेमकी काय आहे ती जाणून घेऊया. कुशल बद्रिकेने पोस्ट शेअर करत लिहिले आहे, एक सिनेमा प्रदर्शित करणं म्हणजे पोरीचं लग्न लावण्यासारखं आहे. म्हणजे कसं, मुलीला चांगलं शिकवायचं, छान संस्कार करायचे आणि वयात आली की एखादा मुहूर्त बघून लावून द्यायचं लग्न. आता प्रेक्षक म्हणजे सासरची माणसं ठरवणार तिचं भवितव्य. हां, आता काही मुली लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये म्हणजे ओ टी टीवर राहतात, पण संजय जाधवची कन्या ची सौ का येरे येरे पैसा ही रीतसर लग्न करून थिएटरचा उंबरा ओलांडून तुमच्याकडे येत आहे. तिला नांदवा ही विनंती. माझं नातं ऑडियन्स म्हणून मुलीच्या सासरकडूनही आहे आणि एक कलाकार म्हणून माहेरकडूनही आहे. म्हणून हक्काने सांगतो, मुलीवर छान संस्कार झालेले आहे. आता तुमच्या शुभ आशीर्वादाची गरज आहे. बाकी कार्यसिद्धीस श्री आणि ए व्ही के समर्थ आहे.
आमच्या दादाच्या सिनेमाला यायचं हा. तेजस्विनी पंडित, सिद्धार्थ जाधव, उमेश कामत, संजय नार्वेकर, नागेश भोसले, आनंद इंगळे, विशाखा सुभेदार, सोनाली खरे, विजय आनंद, वनिता खराड, मीरा जगन्नाथ, जयवंत वाडकर, ईशा खोपेकर, समस्त येरे येरे पैसा तीन परिवार आपलं स्वागत करीत आहे. दरम्यान कुशलच्या पोस्टवर सिद्धार्थ जाधवने खूप प्रेम भावा अशी कमेंट केलेली आहे. तर कोकण हार्टेड गर्ल अंकिता वालावलकरने किती छान लिहिलं आहेस दादा, भारीच अशी प्रतिक्रिया कुशलची पोस्ट वाचून दिलेली आहे. तेजस्विनी पंडित, हर्षदा खानविलकर, विशाखा सुभेदार या सगळ्यांनी कुशलने लिहिलेल्या पोस्टचं भरभरून कौतुक केलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.